तर कसे आहात? तर चांगलेच असाल. तर आज आपण आलेलो आहेत भापट या गावामध्ये, सुंदर अशा गावामध्ये क्रिकेट खेळायला. खूप भारी गाव आहे. तर तुम्हाला मी दाखवतो ते शाळा बघा. आणि इथं मस्त एक फुलं आहेत पिवळ्या कलरची, खूप भारी आहेत, झेंडू टाईप आहेत. तर थोडे अलग आहेत, ते फुललेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो, खूप भारी पद्धतीने आहेत. तर बघूया. तर गाव थोडा बघू, थोडा फिरून कसा आहे गाव तो, खूप छान असेल. शेठ अमर शेठ आले, काल आपल्यासोबत नव्हते, खूप आम्हाला अलग वाटत होतं. असू द्या, तुम्हाला शाळा दाखवतो. आणि आपली पोरं तर भरपूर आलेत, तर बघू शकता कालपेक्षा जास्त पोरं आहेत. तर बघूया, तुम्हाला दाखवतो शाळा विला समोरची. तर बघा. तर तर मित्रांनो, विकासची गाडी बघा, विकासने काय सजवलेली आहे, फुल मस्त टाकून. विकास, तुम्हाला कसं वाटतं तुम्हाला गाडीला अशी सजवताना?
आम्हाला चांगलं वाटतं आमची गाडी चालवायला, सजवायला.
तर ही विकासची, ओ हो अरे हो रे, बघत नाही खालते मी.
आताच आम्ही आमच्या गाडीचा खर्च केला पाच साडेपाच हजाराचा सर्व्हिस केलेलं आहे मोठी.
तर मित्रांनो, तर आपली तर राणी बघा काय भारी दिसते, फुलमध्ये बागेमध्ये असं वाटते काय आलं कुठेतरी. तर ही आपली एक्सेस आहे. आणि फुला बघा, तुम्हाला फुला दाखवतो. हे उद्या पाबरेला आहेत. हे बघा फुला बघा काय भारी आहेत. अजून फुलं आहेत व्हाईट कलरची, हे बघा व्हाईट कलरची फुलं. तर मित्रांनो, ही भापटची शाळा आहे माध्यमिक. ही आपली गँग आहे, गँग. फुलं का भारी आहेत. आपल्या समोर रोनाल्डो आलेले आहेत. रोनाल्डो, तुम्ही काय बोलणार आहात? काय नाही, Krishna Ronaldo.
Krishna Ronaldo, Krishna Ronaldo.
पण तुला कसं वाटतं या गावामध्ये येऊन?
बस तू मला मला दररोज प्रश्न. अरे हो, आपला एक फॅन भेटला जातो दुबईवरनं, तो सियाचा भाई आहे ना, तो भेटला जातो.
हा,
बोलला आता Kokankar dakshit मला बोलला, बोललो मी नाही, माझा दुसरा भाव आहे. घाबरवली.
काय बोलत होता?
मस्त व्हिडिओ बनवता, मला आवडतं, मला मी सगळ्या व्हिडिओ बघतो.
हा हा, तर आमचा केतनला विचारायचं होतं पैशाची थोडी सोय.
बोललो thank you thank you, happy Diwali बोललो.
सध्या कॅशर राजन आले,
राजा आला काय
तर बघूया आपण. मित्रांनो, पा पावसाचं वातावरण आहे, तरी आम्ही क्रिकेट खेळायला आलो या वातावरणामध्ये. चला, इकडे कॅशर बघा, खेळताना यायला शंभर शंभर रुपये आम्हाला काढायला लागतात.
घर पैसे.
काय काय ना, क्रिकेटसाठी आम्हाला एवढा तरी करायला लागतोच. तुला कसं वाटतंय?
आणि आमचे कालचे आठशे रुपये राहिलेले. काल आमच्या पोराने जास्त पैसे निघालेले, तरी पण आज आम्ही काल आमचे जेवणाचे खूप वांदे झालेले, आज आम्ही फुल तयारीत आलेलो आहे.
आम्ही चिवडा आणि कांदे वगैरे सोबत घेऊन आलेलो आणि आमचे इकडे मित्र पण आहेत, तर आम्ही बघू त्यांच्या इकडे अंडे बिंडे आणून उकडू, आम्ही खाऊ, आमच्या पोरांची आम्ही सोय करू.
पण मी काय बोलतो ती मी मी काय विचारते, आपली गाडीमध्ये ते चिवड्या पाण्याची सोय होती, ती गाडी कुठं आहे?
ते आपले आपले दोन खेळाडू होते, त्यांना रस्ताच माहिती नव्हते, सीधा भेंच्या मार्गे पोचलेले आणि आपण आलो इथं भापटमध्ये.
ठीक आहे,
तर आज आपले चान्स आहे, बघूया. दोन
आता आपल्याला भापटला खोपट करायला.
आता आपण दोन संडे दोन टुर्नामेंट आपण पहिल्याच राऊंडला हरवलो. गावात आपल्याला गावामध्ये खूप शिव्या ऐकले, तर आज कमबॅक आपल्याला करावे लागेल आणि त्याच आम्ही तयारीत आलो.
नाही ना, काल दुसऱ्या राऊंडला.
धन्यवाद मित्रा,
Thank you.
आणि जिथं तर युट्यूबला व्हिडिओ टाक,
thank you. जिथं टाकणारच तुम्ही लाजता का?
जिथलं तरच टाक. दक्षित कालप, दक्षित कालप आमचा Kokankar dakshit गाईज.
हा
आज आलोय, खूप लांब आलोय खेळायला भापटला.
तर
काय आता बघूया कसं होतं इकडे. काल आम्ही बारा बॉल तेरा मारून आम्ही आगरवाड समोर आम्ही लास्ट पर्यंत लास्ट बॉल पर्यंत मॅच नेली, पण आमचा बॅड लक होता.
अरे माहित चैन आहे तो वरचा ही लावायचा
आज बघूया काय होतोय.
अरे चैन आहे पकडायचा गेला
तर
नक्कीच ट्राय करू की इथून एक नंबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करू आम्ही.
तो. किती झाले?
ओके, thanks बाबा, धन्यवाद.
ए welcome.
तर आपण आता लेस मी आता दुसऱ्याला विचारू प्रश्न.
बुलेटचं लागले इंडिकेटर, इंडिकेटर बुलेटचं लागलं.
आई
ए, ए, अरे हॉर्न मार ना यार, हॉर्न मार ना.
ए ए मार मार रे, मार मार बाबू, हॉर्न मार रे बाबू, हॉर्न मारा, हॉर्न मारा. अरे हॉर्न आहे बाबूची गाडीचं नाव आहे के टी एम do.
अरे अशी कशी ए, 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 इकडे बघा, हाय करा आमच्या युट्यूबर आहे.
हाय करा, हाय करा.
ए हाय करा रे, आमचा युट्यूबर आहे, हाय करा.
अरे तुम्हाला युट्यूब टीव्हीवर दिसू शकता तुम्ही आता. तेव्हा तेव्हा तेव्हा
Kokankar dakshit नाव टाकाय टाकशील? Kokankar dakshitच्या गाडीवर बसलेस तू. सुटीला आमचे मित्र परत आलेत.
जैनच्या पुढं ही आहे, भापट आहे बेंचो.
भेंच्या रस्ता मार्ग
आम्ही गोरेगावला पोहोचलो.
लय लांब गेलेलो.
तुला कसा वाटलं?
अरे कसं वाटलं फिलिंग गार गार.
अरे कसं वाटलं, पाच किलोमीटर पुढे गेलो, वीस रुपयाचा लॉस.
तुला माहित आहे ना, तुला माहित आहे ना,
तुम्ही थांबायचं होतं ना.
खेळायला आलो ना.
अरे भाई, आम्ही पण स्लो माणसं.
उठ आता भडवीय.
आमची माणसं पुढे आली, आम्ही पुढे
रात्री रातची मुलाखत घेत आहे. तर इथं थोडीशी चर्चा चालली आहे, कशी हारले ती आणि कशी जिंकणार ते याची. अमर, तुम्हाला कसं वाटतंय आज आल्याबद्दल?
काही शब्द नाही माझ्याकडे. आता पहिल्यासारखाच वाटतंय, आज जरा उत्सुकता वाटते, कारण की मैदान जरा चांगलं आहे, मला आहे तरी पण आपण तो सुका करून घेऊ.
मैदानवाला आहे. ठीक आहे, ठीक आहे.
आहेत ना, लावणा घ्या, कालचं पहिले काढा.
हजार रुपये.
तर गाडीची आपली शूटिंग चालली आहे.
परी आहे, परी जगूची सोनू आहे, जगूची आमच्या आमची जगू सोनू, जगूची सोनू आहे.
तर इथे एस नाव टाकून येणार आहे.
ॲव्हरेज स्पीड आहे फोर्टी ऑनली.
अजून मोठा इथं बा.
गाड्या एसवरला बघा, आमचा जगू किती लगे गाड्या एसवरला घेतोय, पोरी पण एसवरनाच, पोरी पण एसवरनाच बोलतोय.
तिचा
अजून काय एस, अजून कुठला एस बाकी आहे तू?
साईडला साईडला.
शूज पण एसवरनाच घातले.
जॉन पण याचीच असेल.
जॉ जॉब पण असेल याची. कुणाची एसवरला कोणाची असेल रे?
फोटो फोटो
हा बरोबर, आता फोटो काढ ना भाई.
तर मित्रांनो शूटिंग चाललेली आहे आपल्या गाडीची, थोडी पनव काढतोय.
मी लेफ्टी पाहिजे रे, बेंचवर मस्त आहे.
कसले वाटते बघा,
सगळ्यांना पाणी टाकलं.
लेफ्टी पाहिजे लेफ्टी.
खूप भारी.
असं का पकडलं मोबाईल?
तर मित्रांनो आता आलेलो भापटमध्ये खेळायला, तर बघूया. तर आता अमर तर आमचं काय बोलतात ना, क्रिकेटसाठी पोरं येतात ते भाई, पोरींसाठी येतात ते. चष्मा विष्मा घालून एकदम आपलं हे बघा प्रेम लवर. तर मित्रांनो आता आपले पैसे तर भराय गेलेत पोरं खेळण्यासाठी, तर बघूया. तर मित्रांनो सोबत राहा, खूप मजा येणार आहे. तर बाय सध्या तरी.
लाईनमॅन जिग्नेश आणि हा नो बॉल, अतिरिक्त धाव.
तर विका आता आपण इथं आलो, कुठं आलो?
आले ते आले
ज्यांना आपल्यानंतर भरलं त्यांच्यासमोर आपल्याला लागेल.
देवगडला आलो.
कोण भरलं त्याने?
फरसान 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 टमाटे टमाटे. तर आज भाऊ तुला प्रश्न विचारतो, आता आपण हारून आलो भापटवरून, आता कुठं आलो?
आता देवघर कोंड, तर देवघर कोंडला आलोय.
हा
एक पिच आहे पण सुंदर असं विकेट आहे आणि आम्ही ह्या पिचवर नक्कीच आम्ही गाजवणार असं आम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी.
ओके ओके.
आणि हा चेंडू वाईड
विघ्नेश तू काय बोलतोस?
माझं काही म्हणणं नाही
चेंडू.
काय नाही ना, लोकलसाठी आणलं.
आहे.
मोबाईल पकडायला.
आम्ही सपोर्टर आहोत पाण्याच्या बाटल्या द्यायला.
चांगला चांगला.
काय आम्हाला कापून द्या.
फटाफट काप, झाडा मोठा ते खातील बरोबर राहण्याची.
आता अंड्या चॉकलेट बॉय भेटले. चॉकलेट बॉय हे बघा, चॉकलेट बॉय,
आणि सुंदर असा झेल पकडला येतो
मला तरी राहू दे यार, शकूल
चॉकलेट बॉय आहे तुम्ही, चॉकलेट बॉय,
फेमस करशील तर मला.
आणि मोठा धक्का मिळाला तो राज यांच्या स्वरूपात विठ्ठलवाडी संघाला.
चॉकलेट बॉय. अजून ते बघा, ते ते बघा, ते शोधात गेले, ते बघा शोधात गेले.
बिकट परिस्थिती झाली विठ्ठलवाडी संघाची. पराभवाच्या दिशेने चाललाय तो विठ्ठलवाडी संघ आणि विजयाच्या दिशेने चाललेला आहे तो
हम्म, हम्म, हम्म.
मस्त आहे मारून.
नाश्ता नाही केला, भूक लागलं.
एकमेव संघ ताम्हणे संघ.
खातोय का?
नाही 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 मला नको.
पोटात दुखतो माझ्या.
आणि मला वाटतं आता आलाय बॉलिंग साठी सुजल.
हे डाएटला पाहिजे, जिम लवर इकडे आहेत.
भूक लागली, काय करणार काय?
हा भाई, डाएटचा तुम्ही अं, आपले पंप दाखव. अमर, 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 डोले ते का डोले हे काय यार,
मारा खातीर सामना खातीर सुजल एकच रन समाधान मानावं लागते सुजल यांना.
गेले गेले आता.
आता जात नाही तर.
सुरुवात धावसंख्या
खाशील वडापाव?
नाही नाही
झाली ती बारा बारा.
बसलेत कापायला.
काय खातीन ते अवदस आहेत सगळे.
माझी वाटणी द्या.
आणि पहिल्यांदा मग जगूला शिव्या देताना माधर शोध बोला ठीक आहे जाऊ दे.
मी आता नाही खाल्लं.
चला
ए कोणी दिला रे शिव्या?
जगूला शिवी दिला मला माधर शोध बोला ठीक आहे जाऊ दे, भाव आहे आपला.
या सामन्यासाठी
चायला काय पण.
एक फक्त कांदा आणि टोमॅटो येतात तर मला चार जण शिव्या द्यायला लागले. म्हणजे बघा आमच्याकडे किती टंचाई आहे कांदा आणि टमाट्याची. आणि हे आमचे कॅप्टन नुसते प्रत्येक गोष्ट शिव्याच देत राहतात.
कांद्याची नाही, माझगावची माझगाव माझगावची पोरं एवढी निर्लज्ज आहेत ना, स्वतःचा पोट भरतील आणि दुसऱ्याला उपाशी ठेवतील.
माझी वाटणी ह्याच्यात द्या.
नाही कोणाचा?
थोडस कांदा पलटवायचा, आराम करायचा आहे आपल्याला. अजून दोन दिवसात सामना पार करायचा आहे.
हॅलो बोल,
तुळशीमध्ये थोडी अनमोल राहील, कुठे थोडासा रेस्ट करायचा आहे.
कुठं आहेस तू? मग
विकास, फूड वेस्ट नाही केला पाहिजे.
विनंती करतो अजित साहेब यांना
चल शिवडा टाक, चल.
पैसे नाही भरले, पैसे नाही भरलो आम्ही.
नाही ना, अर्धा टाक चिवडा, नंतर परत टाक, नंतर नाही परत टाक.
हा, आम्ही तुझं नाव सांगितलं.
हडवे
डबल टाय हे डबल काय तरी.
नाही देतो देतो पैसे.
मित्रांनो, आता एक राऊंड जिंकलो आम्ही आणि सध्या जेवायला आलो मित्राच्या घरी. तर आता बघूया, तर मस्त बघूया काय आहे खायला, असं बनवलेलं काहीतरी जेवण.
नाही होत.
तर अं, ही आपली पब्लिक इथे समोर दाखवतो तुम्हाला.
वहिनीचा पोट जेवायला जाताना जेवायला जेवायला जाता जेवायला.
सध्या जेवणाची तयारी एकदम क्लासिक.
जेवायला नाचतात
केतन बघ.
रावल्याला मॅच असतात ना, तेव्हा जेवण नको ते.
तुझी कमाल.
शेठ माणसं पहिले जेवायला बसले ते बघा. का केतन वाढतंय, यक्का पण आहे.
ए, ए, युट्यूबर. आता आम्ही पहिला राऊंड जिंकलेलो आहे आणि आमची जेवणाची सोय आमच्या मित्र विकास शिगवण यांच्या ताईने केलेली आहे.
एका एका ग्रेव्ही दे,
तर आम्ही एक राऊंड जेवून, एक राऊंड मारून आम्ही इथं जेवायला आलो.
एका ग्रेव्ही दे मला.
ही आपली सगळी टीम आहे.
ही मंडळी आपली आहे.
खराब फिल्डिंग केली भैया, खराब फिल्डिंग केली.
भात आहे, दाल आहे, अंडे आहेत. आपला जागा बघूया आपल्या कुठे भेटते का पहिले.
डायरेक्ट मध्ये जगू.
एक गोष्टीवाला आलाय नाही.
तर केतन आपल्याला विकास सध्या वाटतात
हा.
स्पेशल काय आहे.
तिकडे जा ना, हे करण, तिकडे जा सांग.
ही विकासची ताई आहे आणि आपल्याला जेवण बनवलेलं आहे.
हे
पंखा लावा, पंखा पंखा.
तू काय खाली काय कामाचं आहेस? लोकांना विचार तरी.
तर आपल्याला गिरवी वाढलेली आहे पहिले.
ए,
हे पातावले
ए,
हे केतन, हे पातावले गेले.
गरम पान शांत झाला. दादा
काय झालं त्याला?
येताना नाही बोलते जेवायला नाही भेटलं, डबा घेऊ का बोलतोय.
आणि बोलल्या, माझं नाही.
ए विघ्नदा, ए भाई विघ्न
तर आता सध्या आमची जेवणाची तयारी चाललेली आहे.
ये.
तर आपण नंतर हा नाईटला व्हिडिओ काढू.
एक नाईटला व्हिडिओ काढू.
<laughs> कोण बोलतो नाईटला व्हिडिओ काढूया. आपली आपली राणीची व्हिडिओ काढायची आहे.
कसले
सध्या तिचं नाव सुचवायचं आहे, काय ठेवायचं आहे तो. कुणाला प्रेम आलाय?
सोनू नावटे सोनू.
हा गाडी काय
नावली नाव मस्त वाटेल जगू.
काय
सुझुकीचा एस आहे ना, त्याला पुढे लाव.
कशाला आजकालला कशाला काय
काय लावू?
हो या न्यू सोनू.
हो यांनी
सोनूची गाडी गाण्याला बोल पुढे ना तू टाक.
मला वाटतं माझे ते
सुजुका टाक ना,
पुढे काय टाकल.
माझे ते माझे ते येताना संपणार वाटतं भात.
सुजुका फेमस आहे काय? सुजुका फेमस आहे.
खतम हो गया अपने इधर.
तुमच्या गायचं नाव काय होतं?
सो सो
एक ह्या साईडला सोनू टाक, एक गाण्याचं नाव त्या साईडला टाक, बरोबर होईल.
तर बघा काय आहे एकदम.
तुझ्या काय नाही
काय बोलू नाही काय माझ्या ताटात काय बघा, माझ्या ताटात काय नाही आहे माझ्याकडे.
बरं झाले.
मला वाटतं संपवून टाका सगळं.
पावर आले पाहिजे शेतकरी मला.
कुठून आले पाहिजे. तर मित्रांनो सध्या तर आता जेवायला बसले सर्व. तर भावे आपला दाखवल कसा खात जेवतात ते पहिले.
आम्ही
सगळ्यांनी एक एक
अशी टमाटे बाजूला काढायची, कढीपत्ता
दोन्हीला गेल्यावर आहे काय रे?
काय असे आहे ना, सगळे माझं नाव वाढायला मागायच्या वाडीवर.
तू सर्वांना सांग आणि तू चोरली चिकन. तू सर्वांना सांग आणि तू चोरली चिकन.
अरे मग तिकडे पण खेळायला जाऊ ना.
मायला नाही तर तिकडे खेळायला.
नाही ठेवत ते मॅसेज नाही ठेवत.
आणि तू कुठली करशील तू?
मारू
कसे बोलते का?
वाट लावला आता आयटम.
तिकडे आपला संबंध येत नाही.
तर मित्रांनो पहिले जेवायला सर्वांना
मी इथंच आहे, मी इथे थांबताय मग.
एकाने जिरा टिकी करा, एकाने देहन करा.
पहिले जेवतो, मग आम्ही आमचा दुसरा राऊंड खेळायला जाणार. सध्या तर बाय.
दोन कर दोन.
जेवून आलो. तर आता आम्ही आमच्या पिचवर आलो खेळायला क्रिकेट. तर इतर मॅच इथं बघा ते रंगले. तर तुम्हाला काहीतरी दाखवतो मी. कुत्रे बघा कसे लाईनीत बसलेत ते बघा, तुम्हाला दाखवतो कसे बसलेत ते. हे बघा साला भारी आहे ना.
तर मित्रांनो, आम्ही या देवघर या शाले देवघर कोंड देवघर कोंडवर शाळेमध्ये आलेलो आहे. तर बघा शाळा काय भारी आहे, तर बघू शकता तुम्ही. हे बघा शाळेच्या आतमध्ये काय भारी आहे व्ह्यू, खूप असा छान आहे. का आजूबाजूला फुलं बघा भारी आहेत. हे बघा काय शाळा आहे. हे बघा फुलं बघा, आजूबाजूला बाग बघा. हे बघा अशी अशी झाडे लावले भारी, खूप छान आहेत. हे बघा खूप भारी असे आहेत. हे बघा काय काय आहे, मग दाखवतो आतमध्ये काय काय आहे. चिकूचं झाड आहे, हे बघा चिकूचं झाड आहे. हे बघा आयुष काय भारी भारी बनवलं आहे. पालेभाजी आहेत आपल्या डेली रुटीनच्या. हे बघा ते केली झालेत. हे बघा खूप भारी आहे मित्रांनो, शाळा खूप मला आवडली. आजूबाजूला काय भारी आहे परिसर. हे बघा. तर मित्रांनो, हा देवघर कोंडमध्ये आम्ही खेळायला आलेलो आणि मला खूप भारी अशी शाळा दिसली, खूप मस्त आहे, खूप प्रसन्न वाटलं या शाळा बघून मला. ही काय भारी आहे शाळा आहे बघा. आजूबाजूला बघा काय झाडं लावलेत, म्हणजे असे बोलतात ना खूप छान. काही तर शाळा आपल्याला बघायला नाही भेटत अशा माध्यमिकमधून. तर हे बघा भारा शाळा आहे. तर भेटूया मित्रांनो, सध्या तर बाय. आपल्या आपली मॅच चालू आहे, तर भेटू नंतरला. तर बाय.
सेमीफायनल हारलो ना.
तर मित्रांनो, तामन या गावाने चिखलपमध्ये चार नंबर मारलेला आहे, ते आपण ट्रॉफी बघितली. तर आपण ते अजून बघतो मी कशी दिसते ती. आता देवघर कोडमध्ये बघूया, तर त्यांचा डबल राऊंड आहे. एक तर मॅच ते जिंकले, ट्रॉफी तर त्यांना भेटले चार नंबरची. ही बघा ट्रॉफी, चार नंबरची ट्रॉफी एवढी आहे आणि आपल्या देवघरमध्ये चालू आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर फोटो नाही, तुम्ही ट्रॉफी मारल्या तर तुम्हाला कसा वाटतंय?
तू पण ये ना भाई, डायरेक्ट ये.
मी कशाला येऊ? हां जरासं थांब.
मोबाईल मोबाईल
अमोल बामणे यांची तुम्ही ट्रॉफी मारल्या तुम्हाला कसं वाटतंय?
मला जाम बेस वाटतंय आता, म्हणजे आम्ही एक नंबर मारला आता, जाम बेस वाटतंय.
तर कसे वाटले, तू खेळलास का हरलास, म्हणजे तुला काय भेटला?
आम्ही हरलो सेमीफायनलला, पण आम्हाला चौथा नंबर भेटला, म्हणजे म्हणून आम्हाला जाम बरं वाटतं.
चौथा नंबर भेटला. हे असं येतात ते.
हे हे फिल्डर आमचे हे असं हे बघा, चार बॉल बारा असताना चौकस होतात असं ढेंगा ढेंगा खालना.
हे त्यांची पण आपण मुलाखत घेऊ आता जाता जाता, बघूया किती शाट. हो ना, मग आपल्याला पण मारायला लागेल वाटतं.
नजर आहे तुझ्यावर, काय लागणार.
नजर आहे पण ती भेटणार नाही आपल्याला, दुसरी भेटल.